बघा आमच्या आकाने बघा भाजले शेंगा बिंगा.
असं बेसन केलं.
इकडं शीतलचा पप्पा शेंगा खायला बसले ते.
अगं म्हाताऱ्याने म्या भाजी आणलेलं केली की नाही तो सांग.
या कसली भाजी आणायची होती?
भाजी र.
हा
नुसतं काय
मग रात्री केली की भाजी.
चला मस्त अशा बाजरीच्या भाकरी. आणि आता काय करायचंय आका आपल्याला?
त्या बी केलते का?
बेसन आपलं बेसन.
पिठलं करायचंय ना?
हा बेसन.
सकाळीच पालखी जेवण गेली आहे. कुठल्या आपल्या रोहिदास महाराजांची पालखी गेली, आम्हाला यायला उशीर झाला.
हा रोहिदास महाराजाच केलं.
हा अयो चला शेंगा भाजले ते बघा मस्त अशा. या शेंगा खायला कसलं भारी वाटलं ना, छान वाटलंय.
काय भारी डान्स करत होते. हा.
नाच तर लय भारी होती अहो.
होय.
आरती तर उभा असा एवढा भारी पे दहा ताल धरला होता ना, असं राऊंड धरून फुगड्या बिगड्या लय भारी ही करत होती अहो.
हा.
राधे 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 राधे.
हा ही आपल्यातली पालखी नाही, बाहेरची आहे, त्यांना कळत नाही मराठी बोललेलं.
होय.
हम्म हम्म हिंदीत बोला.
ते ह्याची असते हो, मान भावाची, मान भावाची,
हा गोरख ना तर होय.
भावाची असते हो.
अहो मा हे जे असते ते पालखी लय मोठ.
हे श्रीकृष्ण आहे ते का श्रीकृष्णाचे
हा तसली आहे ती.
ए दे त्यांना चपात्या.
हा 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 तर चला हे सकाळचं बघा पालखीचं जेवण राहिले शिल्लक द्यायला लागले ते बघा आता. तर शेंगा भाजी ते खातो आता आम्ही. कस काय वाटतं आमच्या गावाकडचं बेसन पिठलं?
एक नंबर, एक नंबर.
हा तुम्हाला आता निघ पालखी बस निघल्यापासून गोड खाऊन खाऊन कंटाळा आला असेल ना?
हो.
हा तर बघा हे आळंदीचे महाराज आहेत बघा.
शंकर महाराज.
हा मला काही नाव माहिती नाही मग मी आप- चला की तुम्हाला नाही काय जेवायचं आता?
जेवायचं की जेव.
मग कधी? चला की जेवूया अहो मग. हो का इकडे आकाने केली आहे बघा बघा कट.
या या स्वयंपाक केलाय पटापट जेवायला.
हा मस्त असा स्वयंपाक बघा, पिठलं मटकी.
आकाला जमतंय का?
हा आकाला जमायला काय तुम्हाला वाटतंय काय का आका या त्या?
ये ये
आकाला जमतंय आमच्या सासूला.
हा का ग येडं समजताय बाई आकाला?
येईन बाई आली बेसन केलं येऊ
पाणी. जेवायला.
आणलं जमतंय.
मग या या पिठलं भाकरी केली आहे गावाकडची मस्त अशी बाजरीची भाकरी आणि पिठलं,
हम्म.
भारी वाटतंय खायला.
टाकून दे रे.
मिठाची आमटी केली बरं.
हा मिठाची आमटी केली आहे बरं आकाला अजून ती कांदवणी.
वहिनी मीठ द्या, शुभांगी मीठ घ्या.
चला सगळेजण जेवूया आता, जावाय काय जेवून यायचे ते दोन्ही दोन्ही आपले आपण जेवूया. पिठलं भाकरी, मटकी भात आणि बाजरीची भाकरी.
त्यांना वाटतं.